ज्या सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या जन्माला त्यांना 1500 रुपयाची काय किंमत कळणार? मी पाहिले गरिबी, मी पाहिले माझी आईची तगमग, तिच्या डोळ्यातल्या भावना, कसं घर चालवायचं, कसं काटकसर करायची, पत्नीला पाहिलंय मी. आणि म्हणून जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर अजितदादा आणि देवेंद्रजींना सांगितलं की यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो, मग सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आपण बदल घडवणाऱ्या योजना आणल्या पाहिजे. आणि म्हणून आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा तुमच्या या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना किती विरोधकांनी खोटं नाटं पसरवलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. या आमच्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, या लाडक्या बहिणी कुठेही कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहणार नाहीत. या लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपये देऊन आम्ही थांबणार नाही. जो आम्ही वादा केलेला तो वादा पूर्ण करणार, कारण आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाहीत. पूर्वीच्या सरकारने वीज बिल माफ करतो म्हणाले, सत्तेत आल्यानंतर विजेची बिलं पाठवली. फक्त आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार, हे राज्य, हे पुरोगामी राज्य आहे, हे प्रगत राज्य आहे. या राज्यामध्ये, या देशात सगळ्यात जास्त पायाभूत सुविधाचे प्रकल्प सुरू आहेत. आणि म्हणून जसं जसं आपलं आर्थिक बळ आपण देत राहाल, आर्थिक बळ या राज्याला प्राप्त होत जाईल, तशा तशा योजना आपल्या ज्या आहेत, ज्या आम्ही बोललोय, ती कुठेही आम्ही मागे पडणार नाही. कारण तुम्ही आम्हाला जे भरभरून दिलंय, तुमच्यामुळेच या राज्यात सर्वसामान्य माणसाची सत्ता आली आहे, सरकार आलंय.
तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही पाहिलेलं आहे, लाडकी बहीण योजनेबद्दल आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. आपल्या लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी इथं त्यांनी दिलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, परंतु लाडक्या बहिणींना जो लाभ आहे तो असाच मिळत राहणार आहे आणि तो आम्ही कधीही बंद करणार नाही, असं त्यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. पहा, तसेच त्यांनी 2100 रुपयाची देखील घोषणा कधी होणार आहे याबद्दल त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ते देखील आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच तुम्ही करायचा आहे.
तर पहा, लाडकी बहीण योजना तर एप्रिल हप्त्याची वाट पाहणाऱ्या बहिणींना दिलासा, या दिवशी खात्यात जमा होणार पैसे. पहा, आता सर्वांना लाडकी बहीण योजनेचे एकूण 9 हप्ते मिळालेले आहेत. तर आता सर्व आपल्या लाडक्या बहिणी 10व्या हप्त्याची म्हणजेच एप्रिलमध्ये येणाऱ्या 10व्या हप्त्याची वाट इथं पाहत आहेत. त्यांना 10व्या हप्त्याची आतुरता इथं लागलेली आहे. पहा, तुम्हालाही आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे एकूण 9 हप्ते मिळालेले असतील आणि तुमचे हे पैसे 9 हप्त्याचे पैसे तुमचे इथं खर्चसुद्धा झालेले असतील. तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे, तुमचे पैसे खर्च झाले का? तर बहीण योजनेमधून एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो या तारखेदरम्यान जमा होण्याची दाट शक्यता इथं सांगितलेली आहे. तर पहा, महिलांच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता कधी जमा होईल आणि आपल्या लाडक्या बहिणींना दिलासा कधी मिळेल, तर याची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत असलेली योजना आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना आत्तापर्यंत एकूण 9 हप्ते मिळालेले आहेत. त्यानंतर आता महिला एप्रिलच्या म्हणजेच 10व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. 10व्या हप्त्याची ते इथं वाट पाहत आहेत. पहा, तुम्ही 10व्या हप्त्याची वाट पाहत आहात का? तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये जर तुम्ही वाट पाहत असाल तर येस म्हणून तुम्ही इथं नक्कीच टाईप करायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर येण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. आतापर्यंत 6 एप्रिलला रामनवमीच्या दिवशी पैसे येतील असं वाटत होतं, मात्र रामनवमी उलटून गेली तरीही अद्याप पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अजूनही जमा झालेले नाहीत. दरम्यान आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे येण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे. पहा, म्हणजेच 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे, म्हणजेच येत्या 30 एप्रिलपर्यंत आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता इथं जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. पहा, अक्षय तृतीयेला खुशखबर मिळणार, लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट पैसे 1500 रुपये जमा होणार. तर पहा, अशी देखील हेडलाईन आजच्या पेपरला इथं आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. माझी लाडकी बहीण योजना April month installment date जी आहे ती इथं आता सध्या समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. परंतु अक्षय तृतीयेला म्हणजेच येत्या 30 एप्रिल रोजी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये जमा होण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे.
तसेच पहा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार? लाडक्या बहिणी 2100 रुपयाची जी वाट आहे, 2100 रुपयाची जी घोषणा आहे ती आपल्या सरकारकडून कधी होईल याची देखील आतुरतेने वाट पाहत आहेत. पहा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन महायुती सरकारनं दिलेलं होतं, मात्र याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही महिलांना 2100 रुपये देऊ असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलेलं आहे. याचसोबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंनीही माहिती दिलेली होती. पहा, जाहीरनामा 5 वर्षासाठी असतो. या काळात आम्ही लाडक्या बहिणींना कधीही 2100 रुपये देऊ. आमची सत्ता अजून 5 वर्षे आहे. ह्या 5 वर्षामध्ये आम्ही लाडक्या बहिणींना कधीही 2100 रुपयाची घोषणा करू आणि त्यांना 2100 रुपये सुरू करू, असं देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, याचाच अर्थ असा आहे की येत्या 5 वर्षात लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीही मिळू शकतात. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती कधीही 2100 रुपये येऊ शकतात. पहा, म्हणजेच सरकारचा सुद्धा इथं सकारात्मक निर्णय झालेला दिसत आहे. सरकार देखील आपल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याच्या तयारीमध्ये आहे. तर त्याबद्दल अजित पवार यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे की पहा, 2100 रुपये देण्याबाबत अजित पवार यांचं स्पष्ट मत काय आहे. तर काय म्हणाले अजित पवार? तर पहा, नांदेडमधील सभेमध्ये बोलताना अजित पवार म्हणाले की शासनाच्या तिजोरीत पैसे नसल्याचे विरोधक बोलत आहेत, पण तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मी आपल्या राज्याचा सर्वात मोठा 7,00,020 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. या अर्थसंकल्पात विविध योजनांसाठी योग्य त्या तरतुदी केलेल्या आहेत. माझ्या लाडक्या बहिणींसाठी ही निधी उपलब्ध आहे. विरोधक ही योजना बंद करतील असे म्हणत होते. अनेक महिला भेटल्या, त्यांनीही मला विनवले की 1500 रुपये देता 2100 रुपये द्या. मी त्यांना नाही म्हटलो नाही. म्हणजेच मी सर्व लाडक्या बहिणींना सांगितलेलं आहे की लवकरच सरकार 2100 रुपयाचा निर्णय इथं घेईल आणि आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की त्यांना 2100 रुपये देण्याची आपण इथं घोषणा करू, असं अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, त्यांनी इथं अजित पवार स्पष्टपणे म्हणाले होते की पैशाचं सोंग करता येत नाही. ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळी तुम्हाला 2100 रुपये देणार. मी सगळा राज्याचा हिशोब केलेला आहे. तुम्ही जसा तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसा मला राज्याच्या ते 13 कोटी जनतेचा 365 दिवसाचा हिशोब इथं लावावा लागतो. शेतकऱ्यांना काय द्यायचं, कामगारांना काय द्यायचं, मागासवर्गीयांना काय द्यायचं, अल्पसंख्याकांना काय द्यायचं, या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात.
सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाहीत. सरकारला ही योजना चालू ठेवायची आहे, त्यामुळे यासाठी आम्ही नवीन पर्याय काढत आहोत, अशी माहिती अजित पवारांनी इथं दिलेली आहे. पहा, म्हणजेच लवकरच 2100 रुपयाची इथं घोषणा कधीही होऊ शकते. येथं 5 वर्ष आपलं महायुतीचं सरकार इथं असणार आहे, तर या 5 वर्षामध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी वेगळा निधी इथं काढलेला आहे, एक वेगळा पर्याय इथं तयार केलेला आहे. म्हणजेच येत्या 5 वर्षामध्ये आपण कधीही 2100 रुपयाची घोषणा इथं करू शकतो, असं देखील आपलं सरकारचं इथं सकारात्मक निर्णय आपल्याला झालेला इथं दिसत आहे. तर पहा, ही आपल्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी इथं असणार आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर इथं असणार आहे. तसेच पहा, या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर पहा, अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची माहिती दिली होती. ज्या महिलांची नावे योजनेतून बाद झालेली आहेत त्या महिलांकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. परंतु या योजनेमध्ये एकूण 50 लाख महिला अपात्र होण्याची शक्यता असून आतापर्यंत 9 लाखाहून अधिक महिला अपात्र ठरलेल्या आहेत, असं अजित पवार यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, 9 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत आणि हा आकडा 50 लाखापर्यंत जाण्याची इथे शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना या महिन्यात योजनेचा लाभ मिळणार नसल्याची माहिती इथं समोर आलेली आहे, आपल्या सरकारने इथं दिलेली आहे. तर पहा, तुमचा जिल्हा कोणता आहे ते नक्कीच तुम्ही मला इथं कमेंटमध्ये सांगायचं आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याबद्दल जर कोणची महत्त्वाची अपडेट असेल तर मी इथं तुमच्यापर्यंत ती घेऊन येणार आहे. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना देखील तुम्ही इथं हा शेअर करायचा आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.